आरोग्य अभियानासाठी सुद्धा लाक्षणिक तरतूद केली सभापती महोदय. याच्यात तरतुदीची आवश्यकता होती, परंतु याच्यात फक्त लाक्षणिक तरतूद केलेली आहे. ग्रामपंचायतील रस्त्यावरील पथदिव्यांसाठीची रक्कम <clears throat> कमी केलेली आहे. याच्यात एक रक्कम पण पूर्ण दिलेली आहे. 4 साखर कारखाना राष्ट्रीय सहकार विकास निगम याच्यावरून महाराष्ट्र शासनावर खेळत्या भागभांडवल निधीसाठी मार्जिन मनी लोन 296 कोटीची 296. आता ही कोणत्या कारखान्याला दिली जाणार आहे याची माहिती माझ्याकडे आहे, परंतु पूर्ण रिलीज झाल्याशिवाय <clears throat> त्याच्यावर बोलणं योग्य होणार नाही. परंतु माझ्या माहितीप्रमाणे 4 कारखान्याला द्यायची होती, पण 4 कारखान्याच्या ऐवजी राज्याच्या मंत्रिमंडळातल्या एकाच मंत्र्याच्या कारखान्याला ती देण्याचा प्रस्ताव आत्ताच्या घडीला तयारी अशी माझी माहिती आहे. खरं खोटं हे राज्य सरकारला माहिती, पण माझ्याकडे जी माहिती आहे 296 कोटी 4 साखर कारखान्याला द्यायची होती, परंतु 4ला न देता एकाच साखर कारखान्याला राज्याच्या मंत्रिमंडळातील एका मंत्र्याच्या कारखान्याला देण्याचा सरकारचा प्रस्ताव सभापती महोदय. मी म्हणतो सगळ्या कारखान्याला दिलं पाहिजे, कारखाने जगले पाहिजे, परंतु असं असताना चला ठीक आहे, सत्ताधारी पक्षाच्या लोकांना देत असेल 4 कारखान्याला काही हरकत नाही, परंतु सत्ताधारी पक्षाच्याही 3 लोक कम करून एकाच मंत्र्याच्या कारखान्याला हा देण्याचा प्रस्ताव तयार होतोय सभापती महोदय. निश्चित याच्या संदर्भात मंत्रिमंडळातले मंत्रीच लक्ष देतील, आम्ही काय लिहायची गरज नाही, त्यांचा त्यांचा विषय आहे. परंतु जर एकच कारखाना मजबूत होत असेल आणि बाकीचे कारखाने जर देशोधडीला लागत असेल तर मला असं वाटतं ती सुद्धा आपल्या अर्थव्यवस्थेवर महाराष्ट्राच्या परिणाम होणारा प्रकार.